लेखांक चौथा, नेपाळचे आंदोलनावरील विपक्षाची टीका, सन एकोणीसशे पंचवीस. अलाहाबादच्या लीडरमध्ये नेपाळ हे हिंदुस्थानचा भाग नाही म्हणून एका इंग्रजी गृहस्थाने लावलेल्या अपूर्व शोधाचा मनोरंजक वृत्तांत प्रसिद्ध होत आहे. या गृहस्थाच्या दृष्टीपथात हा अपूर्व शोध आताच कसा आला हे जाणण्याची जिज्ञासा सर्वांसच होणे साहजिक आहे. कोणचीही महत्त्वाची चळवळ यशस्वी होण्याचे आधी तिला तीन गंडांतरातून आपला मार्ग आक्रमावा लागतो. या सामान्य नियमाप्रमाणे पाहिले असता नेपाळच्या विषयी हिंदुस्थानमध्ये जी जागृती गेल्या वर्षात झाली तीमुळे विपक्षाचा राग अनावर होऊन त्याने तिचा विरोध करण्यास पुढे यावे हे सुचिन्हच समजले पाहिजे. कारण या योगानेही नेपाळविषयक चळवळ उपेक्षा आणि उपहास या दोन गंडांतरातून सुरक्षित पार पडून वर उल्लेखलेल्या गंडांतरापैकी शेवटच्याशी सामना करावा लागावा इतकी सबळ झालेली आहे असे सिद्ध होत आहे. नेपाळचे स्वातंत्र्य ब्रिटिश सरकारने मान्य केल्याला जवळजवळ दोन वर्षे होऊन गेली, परंतु नेपाळच्या स्वतंत्र हिंदू राज्यासंबंधी भारतवर्षातील हिंदू लोकात इतकी अनास्था नि हिंदू संघटनांच्या कामी त्या आपल्या सरळ नि सुसंघटित सत्तेचा किती महत्त्वाचा उपयोग होणार आहे याविषयीचे इतके अज्ञान होते की या प्रश्नाकडे कोणत्याही हिंदू संस्थेचे लक्ष गेले नाही. परंतु गेल्या वर्षापासून महाराष्ट्रातील वृत्तपत्रांनी जेव्हा हा विषय हाती घेतला, स्वातंत्र्य, लोकमान्य, स्वधर्म इत्यादी पत्रांनी नेपाळविषयक जेव्हा लेख लिहिले नि रत्नागिरी, नाशिक, पुणे, नागपूर इत्यादी हिंदू सभांनी महासभेस नेपाळच्या स्वातंत्र्याविषयी अभिनंदनपर ठराव करण्याची, शक्य तर तेथील महाराजासच महासभेचे अध्यक्षस्थान स्वीकारण्याचे आमंत्रण देण्याची विनंती जेव्हा केली तेव्हा या जागृतीची लाट पंजाब, बंगाल आणि दिल्ली येथील हिंदू पत्रांपर्यंत जाऊन पोहोचली. मग नेपाळविषयक लेख सर्वत्र येऊ लागले. हिंदू संघटनांचे कार्य नेपाळमध्येही आरंभून नेपाळातील नि इकडील आजपर्यंत विलग झालेल्या हिंदू बांधवास पुन्हा एकदा एकाच ध्येयाने उत्स्फूर्त आणि एकाच शक्तीने समर्थनी संघटित केले असता अखिल हिंदू समाजाचे उद्दिष्ट कार्य साधणे सुलभतर होईल ही गोष्ट हिंदू समाजाच्या लक्षात अंधुक रीतीने येऊ लागली. अंती बेळगावास हिंदू महासभेच्या पंडित मालवीय सारख्या अधिकारी अध्यक्षाने स्वतःच्या अंधुक भावनेचा अंधुक उच्चार करून नेपाळच्या एकमात्र उरलेल्या आपल्या स्वतंत्र हिंदू राज्याविषयी अखिल हिंदूंच्या मनात वाटत असलेला आदर नि उद्भवणाऱ्या आशा प्रदर्शित करणारा ठराव महासभेपुढे मांडला आणि तो महासभेने एकमताने संमतही केला.
परंतु हिंदू समाजात नेपाळविषयक ही जागृती होत असता तिचे महत्त्व त्यास जितके अंधुकरित्या भासू लागले त्यापेक्षा पुष्कळ स्पष्टपणे विपक्षास दिसू लागले होते. म्हणून या जागृतीच्या डोळ्यात धूळ टाकण्याचा प्रयत्नास त्यांनी नुकताच आरंभही केलेला आहे. शिखास तुम्ही हिंदू नाही असे शिकवण्यात आले, तसेच गुरख्यासही तुम्ही हिंदुस्थानचे कोणी लागत नाही. भौगोलिक, ऐतिहासिक आणि राजकीय दृष्ट्या नेपाळ हे एक स्वतंत्र राष्ट्र आहे असे सिद्ध करण्यासाठी लेखांची एक मालाची माला एका इंग्रज गृहस्थाने लिहिण्याचे कार्य आजच का हाती घेतले किंवा ते त्याचकडून घेवविले गेले हे वरील वृत्तांत वाचल्यास वाचकास सहज समजणारे आहे. या गृहस्थाच्या वरील विचित्र विधानांचा पोकळपणा दाखवण्याचा यत्न करणे हे महाराष्ट्र ईश्वरकृपेने आपल्या पौरुषाने जर आज स्वतंत्र असते नि म्हणून ते हिंदुस्थानाचा भाग नसून सिंधियाचा एक भाग आहे असे कोणी इतिहासज्ञ लीडरच्या त्या उंटावर बसून जर सांगावयास आले असते तर त्या विधानाचा निषेध करण्या इतकेच अनावश्यक नि निरर्थक होणार आहे. केवळ या विधानाचा उल्लेख करण्याचे महत्त्वही त्यास इतक्यासाठी द्यावयाचे की हिंदू संघटनांचे चळवळीकडे, विशेषतः तिला नेपाळच्या हिंदू राज्याच्या ध्वजाच्या छायेखाली येऊ शकणाऱ्या धार्मिक, सामाजिक आणि जातीय महत्त्वाकडे संघटनाचे प्रतिस्पर्धी कसे डोळ्यात तेल घालून बघत बसलेले आहेत हे आपल्या ध्यानात यावे. आज नेपाळ हा हिंदुस्थानचा भाग नाही असे म्हणण्याची ज्याची प्राज्ञा झाली त्याच्यासारखा दुसरा एखादा बृहस्पती नेपाळी हे हिंदूही पण नाहीत असेही पण म्हणावयास धजावयाचा. तेव्हा हा दुसरा अपूर्व शोध लागण्याचे आधीच नेपाळातील आमच्या हिंदू बंधूंनी तिकडे हिंदू सभा स्थापन करून नि काही प्रमुख नेपाळी प्रतिनिधीस त्या सभांच्याद्वारे महासभेस धाडून ह्या आक्षेपांची तोंडे उघडण्याचे आधीच बंद करून टाकावी. त्याप्रमाणे कानपूरच्या राष्ट्रीय सभेनेही हिंदुस्थानचा नेपाळ हा एक अविच्छेद्य आणि अखंड भाग आहे असे अधिकारयुक्त वाणीने घोषित करावे.